च्या निमित्तानं सर्व भावी भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज नांदेडमध्ये गुरु अमृत पारायण हा कार्यक्रम निखिल लातूरकर आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाने आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहून दर्शन घेता आलं हे आमचं मी भाग्य समजतो. नांदेडमध्ये हा त्यांचा पारायणाचा आठवा कार्यक्रम आहे आणि आतापर्यंतचे सात कार्यक्रमाचे रेकॉर्ड नांदेडकरांनी तोडल्याची माहिती महाराजांनी या ठिकाणी दिली. निश्चितपणानं नांदेडचे लोक धार्मिक आहेत, नांदेडची वृत्ती धार्मिक आहे हे याच्यावर निश्चितपणाने सिद्ध होते. आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्हालाही सर्वाला येऊन पारायणाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं. आम्ही सर्वजण या ठिकाणी धन्य समजतो. आम्ही सर्वजण मिळून एकत्रितपणाने या ठिकाणी दर्शनाला आलो. परत एकदा आषाढीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो.